नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपली पहिली फवारणी आहे. तर पहिली फवारणी कोणती करावी, तर आज आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत आता आणि आपल्या चॅनलला 12 तारखेची पेरणी आहे, 12 नोव्हेंबर, आणि आज आहे 30 नोव्हेंबर. तर 18 दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो. 18 पेरणीपासून 19 दिवस पूर्ण कंप्लीट आणि ओलतापासून 13 तारखेपासून पाणी लावलं आपण 18 दिवस. तर बघा, मी सांगितल्याप्रमाणे 20 दिवसाच्या आत आपली पहिली फवारणी झाली पाहिजे. तो पूर्ण शेतातला हरभरा निघालेला आहे बघा. आणि पहिली फवारणी आपण घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. बघा, तर पंप आहे आपल्या पाठीवर, तो पंप साईडला ठेवून देऊ. तर बघा, आता हे पहिली फवारणी आपण हे बघा टिल्ट आणलाय बुरशीनाशक, हे 16 लिटर पाण्यामध्ये 15 ml आणि इमॅमॅक्टिन आणला आहे. हे बघा, इमॅमॅक्टिन बोलजाईट हे आहे 30 ml 16 litre पाण्यामध्ये. बघा, कीटकनाशक आहे. आणि आपलं खत आणलं आहे, आपलं खत आणलं आहे 28 28 0 NPK आहे. तर चांगलं खत आहे शेतकरी मित्रांनो, वाढीसाठी मदत होईल. तर तुम्ही ह्या 19 19च्या जागी तुम्ही 28 28 हे खत देऊ शकता पहिली फवारणीला. तर हे आहे आपल्याला 16 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम, म्हणजे आता याच्यात 10 डबे होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज 15 डबे मारायचे आहे, कारण की मी एकटाच आहो. माणूस सांगितलेला होता आपण, पण काही कारणास्तव माणसाला काम आलेलं आहे, तर आज कामी आहे माणूस. तर आज मी 15 डबे मारून घेणार, उद्या 15 डबे, म्हणजे आपला 30 डबे पडतात, 6 पंचे 30, 6 डबे एकरी. आणि चना नाही का मररोग आहे बघा, मररोग येत आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी काल. हे बघा, हे बघा आहे मररोग, हे बघा, हे बघा मररोग. तर पहिली फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, 20 दिवसाच्या आत, 20-22 दिवसाच्या आत नक्की पहिली फवारणी करा. पहिली फवारणी जर तुमची सक्सेसफुल झाली, मर रोग कमी येईल आणि उत्पादनात वाढ होईल, जास्तीत जास्त वाढ होते शेतकरी मित्रांनो. पहिली जर फवारणी सक्सेसफुल झाली, म्हणजे पहिली फवारणी सक्सेसफुल का व्हावी याच्यामध्ये कारण आहे, कारण की आपला चना जमिनीच्या बाहेर निघतो, तो वातावरणात येतो.
त्याला वातावरणात तयार व्हायला, सूट व्हायला काही कालावधी लागते, कारण की सूर्यप्रकाश, ढगाळ वातावरण, जसं आजचं ढगाळ वातावरण आहे नाही बघा, आजचं ढगाळ वातावरण आहे थोडंफार आणि हे पोषक नाही आहे, यानं काय होते, अळी येते. तर त्याचसाठी आपण इमॅमॅक्टिन आणलेला आहे. अळी नाही आंतर पहिलेच नाही का, जर कोश असतील काही बारीक सूक्ष्म असतील कोण्या कोण्या कोणत्यात नाही का, आपण इथलं चेक नाही करू शकत पूर्ण शेतामध्ये. चेक करता करता जर एखाद्या झाडावर आणलं दिसली आपल्याला तर ठीक, नाही तर नाही. तर त्याचसाठी पूर्ण तर फवारणी करून घेऊ आपण, तर त्याचसाठी इमॅमॅक्टिन आणलेलं आहे. पहिली फवारणी पाहिजे, कारण ढगाळ वातावरण आहे, मागील ढगाळ, काल थंडी पडली, आज थंडी नाही आहे, तर नाही यावी यासाठी आपण पहिली फवारणी केलेली आहे. आज आहे ते इमॅमॅक्टिन आणलेलं आहे आपण. तर आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो पहिली फवारणी, आणि झाडाची मर रोग नाही होणार जास्त प्रमाणात. तर जर झाडं मेले तर झाडाची संख्या कमी होईल, तर उत्पादनात घट येईल. त्याचसाठी झाडं जिवंत असणे गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून टिल्ट हे बुरशीनाशक आवश्यक आहे. 2 वेळा फवारणी करावी त्याची टिल्टची. तुमची झाली का पहिली फवारणी, नक्की कमेंटद्वारे सांगा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र असेल ना तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर असं नियोजन आहे आपलं या वर्षीचं, नाही इथल्याच भागात मररोग जास्त आहे आपल्या. बघा शेतकरी मित्रांनो, इथल्याच भागात मररोग आहे, तिकडे आहे नाही, इकडेच आहे मररोग. इथे पाणी जास्त आहे, बदाड आहे का नाही आहे बाग तिथे. तर मी सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी आवश्यक आहे. पहिली फवारणी जर तुमची सक्सेसफुल झाली, झाडाची संख्या वाढेल, झाडं मरणार नाही. झाडाची संख्या जर वाढली म्हणजे जास्त प्रमाणात झाडं जिवंत राहिले, ह्याच्यातले जर झाडं जसजसं मरत आहे तसतसं आपलं उत्पादनही कमी होत आहे. आणि ते जर उत्पादन वाढवायचं असेल तर झाडाची संख्या जिथली निघाली तिथली कायम पाहिजे, पण तिथली कायम राहू नाही शकत, कारण की प्रत्येक बियाणं हे पूर्ण सक्सेसफुल नाही राहत, म्हणजे त्याची उगवणशक्ती पूर्ण नाही राहत आणि ते वातावरणात टिकत नाही, त्याची प्रतिकारशक्ती कमी नाही राहत. आता तुम्ही बघितलं असेल काही रोपवाटिकामध्ये झाडं तयार होतात, रोपवाटिकामध्ये तयार होतात झाडं, आणि ते जर आपण त्या रोपवाटिकामधून जर ग्रीन हाऊसमधून जर झाडं आपण बाहेर आणले तर तुम्ही बघा काही झाडं मरतात, काही झाडं जिवंत राहतात. म्हणजे काही झाडामध्ये शक्ती राहत नाही बाहेरचं वातावरण सूट होण्यासाठी. तर म्हणून आपण नाही काय यालाही जमिनीमधून चना निघतो तर यालाही यातले जे बियाणं असतात ना हेही वातावरणात सूट होत नाही काही, याची इम्युनिटी पॉवर कमी राहते. त्यासाठी आपल्याला याची पॉवर वाढवण्यासाठी बुरशीनाशक, टिल्ट आणि खत वाढ व्हावी, चांगलं सुदृढ राहावं यासाठी आपण फवारणी, पहिली फवारणी आवश्यक आहे. म्हणजे झाडाची संख्या कमी होऊच नाही द्यायची नाही. तर तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणती फवारणी केली? पहिली फवारणी आवश्यक आहे. तर चला तर आपली फवारणीला सुरुवात करूया. सकाळीच फवारणीला येताना शेतकरी मित्रांनो जेवणच करून या, डायरेक्ट नाश्ता करायचा नाही, कारण की औषध आंतरप्रवाह आपल्याला अंदर जाऊ शकते. जर आपल्या पोटात काही अनाज नसेल, काही आहार नसेल तर आपल्याला चक्कर, उलटी, मळमळ येते, कारण की प्रतिकारशक्तीत ताकद लागेल. जेवण करून पाणी पिऊन तंदुरुस्त राहायचं, तेव्हाच फवारणी करा शेतकरी मित्रांनो. तर आपली फवारणी आहे आज, तर चला तर सुरुवात करूया आता फवारणीला. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. पहिली फवारणी आवश्यक मारा 20 ते 25 दिवसाच्या आत. धन्यवाद.